टीम इंडियाच्या विराट विजयामुळे पाकिस्तानला तगडा झटका बसलाय. टीम इंडियानं दुबईत आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियममध्ये झालेल्या उपांत्य फेरीतील सामन्यात ऑस्ट्रेलियावर 4 गडी राखून विजय मिळवलाय. ऑस्ट्रेलियानं टीम इंडियाला विजयासाठी 265 धावांचं आव्हान दिलं होतं. टीम इंडियानं हे आव्हान 11 चेंडू राखून 6 विकेटच्या मोबदल्यात पूर्ण केलं. टीम इंडियानं 48.1 ओव्हरमध्ये 267 धावा केल्या. टीम इंडियानं या विजयासह एकूण पाचव्यांदा तर सलग तिसऱ्यांदा चॅम्पियन ट्रॉफी फायनलमध्ये प्रवेश केलाय. तर दुसऱ्या बाजूला पराभवासह ऑस्ट्रेलियाच्या स्पर्धेतील आव्हान संपुष्टात आलेलं आहे. ऑस्ट्रेलिया पराभवासह स्पर्धेतून बाहेर झाले, मात्र त्याचा फटका हा यजमान आणि शेजारच्या पाकिस्तानला बसलाय. नक्की काय झालं हे सुद्धा जाणून घेऊयात. पाकिस्तानकडे चॅम्पियन ट्रॉफी 2025 स्पर्धेच्या यजमान पदाचा मान आहे. मात्र टीम इंडियानं या स्पर्धेत सुरक्षिततेच्या कारणामुळे दुबईत आपले सामने खेळले. टीम इंडियानं साखळी फेरीतल्या 3 आणि उपांत्य असे एकूण 4 सामने दुबईत खेळले. आता उपांत्य फेरीतील दुसऱ्या सामन्यात न्यूझीलंड विरुद्ध the Africa आमने सामने असणार आहे. हा सामना लाहोरमधील गदाफी स्टेडियममध्ये होणार आहे.